नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी येत्या 14 तारखेपासून परीक्षा सुरुवात होणार आहे. 14 तारीख ते 2 मार्चपर्यंत तुमची परीक्षा असणार आहे. तुम्ही सर्वांनी हॉल तिकीट डाउनलोड केला असेल तर या पदासाठी म्हणजे 102 पदासंदर्भात ही जाहिरात प्रकाशित झाली होती. तर 102 पदासाठी एकूण किती विद्यार्थिनींनी अर्ज सादर केलेले आहेत, त्यानंतर परीक्षा कशा प्रकारे होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नाचे जर तुम्हाला लेक्चर पाहायचे असतील तर अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट दिले, त्या प्लेलिस्टवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्हाला आय बटनला लिंक दिले. एकूण 52 लेक्चर असतील, महत्त्वपूर्ण सर्व लेक्चर असतील, अगदी मोफतमध्ये तुम्ही रिव्हिजन करू शकता. तर या ठिकाणी पहा, जर तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नाचा जर तुम्हाला सराव संच घ्यायचा असेल तर तुम्ही फक्त 100 रुपयामध्ये त्या ठिकाणी बाय करू शकता. हा कोर्स बाय करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. मोस्ट IMP question असतील, जे प्रश्न TCSनं यापूर्वी विचारले तर त्याच धर्तीवर या ठिकाणी ही क्वेश्चन सिरीज असेल, 100 रुपयामध्ये बाय करू शकता. तुम्हाला जर व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर या ठिकाणी पहा, आता अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत तर ते या ठिकाणी आपण चर्चा करूया. तर या ठिकाणी पहा, आजच्या सकाळ पेपरला ही बातमी आलेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत 102 पदासाठी 88,768 विद्यार्थिनींनी या ठिकाणी अर्ज केलेले आहेत. म्हणजे तुमची स्पर्धा किती असेल तर 88,768 पदासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यासोबत तुमची परीक्षा असणार आहे. त्या ठिकाणी पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या अंतर्गत मुख्यसेविका 102 या पदासाठी होणारी परीक्षा पारदर्शक व CCTVच्या नजरेखाली होणार आहे. त्यामुळे मुख्यसेविका नागरी प्रकल्प सरळ सेवा कोट्यातील पदभरतीसाठी अर्ज केलेल्या पात्र उमेदवारासाठी या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीटसुद्धा रिलीज करण्यात आलेले होतं. त्यामध्ये या ठिकाणी पहा, ही जी पदभरती आहे तर ही पदभरती 128 पदे जी रिक्त पदे होते तर त्या 128 पदाच्या रिक्त पदाच्या 80% या ठिकाणी ही पदभरती आहे, म्हणजे 102 पदाची ही जाहिरात प्रकाशित झाली. तर या ठिकाणी पहा, नोव्हेंबरमध्ये तुमची जाहिरात प्रकाशित झाली होती तर त्या या पदासाठी तुम्हाला टोटल 102 पदासाठी 88,768 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज फिलअप केलेले आहेत. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण माहिती असेल. 14 तारखेपासून तुमची परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, अंगणवाडी सेविका या पदासाठी 18 फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. जर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातील असाल तर त्या जिल्ह्याच्या तुमच्या तालुक्याच्या ICDS विभागाला जाऊन एकदा तुम्ही भेट द्या. भेट दिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की 18 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करायचा आहे. तर महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी केंद्रातील 5669 40 अंगणवाडी सेविका आणि 13,243 अंगणवाडी मदतनीस पदे रिक्त असून ती भरण्याची कारवाई या ठिकाणी पूर्ण करण्यात येणार आहे. तर त्या संदर्भात तुमच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तशा प्रकारची किंवा ग्रामपंचायतला जाऊन चौकशी करू शकता. तर अशा प्रकारे जे विद्यार्थिनी अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी अर्ज केले तर त्यांच्यासाठी या ठिकाणी ही महत्त्वपूर्ण एक बातमी होती. तुम्ही चांगल्या प्रकारे सराव करा. अधिकचा सराव करण्यासाठी आपले हे कोर्ससुद्धा या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. फक्त 100 रुपयाचा कोर्स असेल. या कोर्समध्ये तुमचं दर्जेदार टेक्निकलचा या ठिकाणी सराव होणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.